nashikमध्ये पावसाचा जोर आज ओसरला असून गोदावरी नदीचा पूर सुद्धा ओसरलाय. पाण्याच्या पातळीत चांगलीच कमी झाली आहे. काल गोदावरी नदीला पूर आला होता. 24 तासात 71 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. गंगापूर धरण 64% भरले आहे. जिल्ह्यात काल दिवसभरात 557 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. आपण बघतो नाशिकमध्ये काल मोठ्या प्रमाणात पाऊस पडला होता आणि थेट गोदावरी नदीला पूर आल्याचं दृश्य आपल्याला बघायला मिळालं होतं काल. खरं तर गंगापूर धरणाची पातळी पूर्ण भरली नसतानाही गोदावरी नदीला पूर आल्यामुळे स्थानिक नागरिक आहेत त्यांनी संताप सुद्धा व्यक्त केला होता. प्रशासनाला त्यांनी याबाबत दोषी ठरलं होतं. गटारं नाले व्यवस्थित साफ केले आणि त्याचा फटका या नाशिककरांना बसलेला आहे. त्याच्यामुळेच गोदावरी नदीला गटाराच्या पाण्यामुळेच पूर आल्याचं सुद्धा बोललं जात आहे. मात्र काल दमदार पाऊस झाला. धरण क्षेत्रात सुद्धा चांगला पाऊस झाल्यामुळे गंगापूर धरण सुद्धा बऱ्यापैकी 62% भरल्याचं सुद्धा बोललं जात आहे. आज आता पाऊस ओसरलेला आपल्याला बघायला मिळतोय. पुराचं पाणी चांगलंच कमी झालेलं आहे आणि नाशिकच्या गंगा घाटावरील गोदावरी नदीचा पूर आता ओसरलाय. महापालिकेनं नालेसफाई केली नसल्यानं पावसाच्या पाण्यानं नाल्यातील पाणी तुंबलं होतं आणि हेच पाणी गोदावरी नदीत मिसळलं आणि नदीला पुराचं स्वरूप आलं.